कामाच्या अतिरिक्त तणावामुळे एका आठवड्यात दोन कॉर्पोरेट महिला कर्मचाऱ्यांना आपला जीव गमवावा लागलाय. पुण्यात काही दिवसांपूर्वी चार्टर्ड अकाउंट असणाऱ्या एका सव्वीस वर्षीय महिलेचा मृत्यू झाला. कामाच्या दबावामुळे तिचा मृत्यू झाल्याचा दावा तिच्या कुटुंबियांनी केला होता. पुण्यातील घटना ताजी असतानाच लखनौमध्ये एच डी एफ सी बँकेच्या एका महिला अधिकाऱ्याचा मृत्यू झाला. महिला बँकेत बसून काम करत असताना अचानक खुर्चीवरून खाली पडली आणि तिचा जागीच मृत्यू झाला. कामाच्या जास्त दबावामुळे महिला कर्मचाऱ्याचा मृत्यू झाल्याचा आरोप तिचे सहकारी कर्मचारी करत आहेत. Sadaf Fatima असं या मृत महिलेचं नाव आहे. ती एच डी एफ सी बँकेच्या अतिरिक्त उपाध्यक्ष म्हणून कार्यरत होती. या बँकेची शाखा लखनौच्या गोमतीनगर येथे आहे. बँकेच्या आवारात ती खुर्चीवरून पडल्याची माहिती बँकेतील सहकारी कर्मचाऱ्यांनी दिली तेव्हा तिला तातडीने जवळच्या रुग्णालयात दाखल केलं. मात्र तिचा जीव वाचू न शकल्याने डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले. कामाच्या तणावामुळे कर्मचाऱ्यांचा जीव जात असल्याच्या घटना सातत्याने घडत आहेत. त्यामुळे आपल्या देशातील कर्मचाऱ्यांना वर्क लाईफ बॅलन्स राखणं खरोखरच अवघड होत चाललं आहे का, असा प्रश्न पुन्हा एकदा उपस्थित होताना दिसतोय.